हम लोग कंटिन्यू पकड़ रहे हैं सबको ऐसा.
चालू केला. हे बघा, आज परत अजून एक पकडलाय.
निकल नहीं.
हे बघा,
अभी नहीं लगाऊंगा आगे से, प्लीज.
अरे आगे से नहीं, तुम लोग
हे बघ,
नहीं, मैं बोला नहीं लगाऊंगा.
सुधरते ही नहीं हो. उतने टाइम के लिए तुम लोग ये कर रहे हो और ये सब ये कर रहे. ये साइड ले जाओ.
हे बघा,
तुम लोग कंटिन्यू ये कर रहे हैं रे बोला.
हे मागे मागे,
हाँ,
हे मागे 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 मागे.
हम लोग पुलिस के पास लेके जाएंगे डायरेक्ट.
तू खड़कपाड़ा पोलीस स्टेशनला चल सरळ.
हे बघ, हे बघ,
सर, मैं बोलना नहीं लगाऊंगा, प्लीज, आपकी रिक्वेस्ट कर रहा हूँ.
अरे तू हर टाइम तुम लोग जेप्टो वाले,
नहीं, मैं बोल रहा हूँ,
बघितलं?
तुम लोग सिग्नल
मैं आपको
मैं क्या बोल रहा है,
जंप के लिए तुम लोग यही कर रहे हैं तुम लोग.
मैं सर थोड़ा ये बघ, हा बघ.
क्यों कर रहे हैं, क्यों ये? हे बघ, याला काढायचा, काढायचा, याला व्हिडिओ काढ, हे तू काढ याला, हे बघ.
गाडी इधर आला.
तेरे को पहले भी मैंने पकड़ा था एक महीने पहले, तेरा फोटो है मेरे पास. हे बघा, हे बघा, हे असे आणले गेले काम करतात. इकडे मागे चला, पकडा बघ, कुठे चाललंय बघ. हे बघा, हे बघा
त्याचा त्याचा घेतलाय व्हिडिओ, त्याला जाऊ दे. जा तू, तुझ्या टाकतो कंप्लेंट बरोबर.
बाजू.
अहो, काय झालं बिलं तर कोणाला पकडणार आपण?
अरे हे काय आहे बघ, सभी हे बघ काय बोलतो, सभी म्हणजे ऐसे ही करते. हे kalyan पुढे आपण खडकपाड्यामध्ये ना इथे.
पकड जयेश, पकड पकड ना.
आता हे काय झालंय माहितीये का, सगळीकडे असे हे नंबर प्लेटला कागद लावून फिरतात हे. आणि यांनी तर पुढे जाऊन काय केलं, तेरे को एक महीना पहले मैंने इधर पकड़ा था, याद है क्या? उस टाइम मेरा फोटो, मेरे पास तेरा फोटो अभी तक. हे आपण बघतोय की म्हणजे महानगरपालिकेच्या आणि kalyan डोंबिवलीच्या क्षेत्रामध्ये भरपूर असे डिलिव्हरी बॉयज आहेत की त्यांच्याकडे स्वतःचे कपडे पण नाही आहेत डिलिव्हरी करताना. प्लस ते एक नवीनच म्हणजे चलन वाचवण्यासाठी नवीन एक युक्ती त्यांनी काढली आहे. काही गाड्यांना तर त्यांच्या नंबर प्लेटच नाही आहेत. आणि अजून एक असं निदर्शनात आलं आहे की त्यांच्या नंबर प्लेटवर मागचे जे नंबर आहेत, लास्टचे शेवटचे डिजिट, त्याच्यावर त्यांनी स्टिकर लावलेलं आहे. आणि स्टिकर ह्यासाठीच की त्यांचं चलन वाचलं पाहिजे. आणि ह्याच्यावर म्हणजे जसं आपलं आम्ही अगोदर पण 28 डिसेंबरला एक व्हिडिओ काढलेला, त्यावेळेस kalyan पोलीस आयुक्तांना मी टॅग केलेला, kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या त्या आयुक्तांना पण मी टॅग केलेला. परंतु आता एवढं म्हणजे व्हिडिओ पण तो एवढा व्हायरल होऊनसुद्धा कोणत्याच प्रकारची कारवाई नाही. आणि कंटिन्यू म्हणजे यांना तुम्ही म्हणजे मी 3-4 महिन्यापासून मी स्वतः ऑब्झर्व करतोय. मग जसे आपल्या गाड्या उचलतात महानगरपालिकेचे जे वाहतूक विभाग वगैरे आहे, तसे यांच्यावर कारवाई का नाही होते? आणि हे आपण माझं पण एक असं खडकपाड्याला असं इन्सिडेंट झालेला की एक लाईन माझ्या पुढे म्हणजे लाईनवर हे होतं, माझी गाडी होती आणि मला 500 रुपये फाईन आलेला. तर मग ह्यांचे तर तुम्ही रोजच्या कॅमेऱ्याच्या समोरून जातात हे, मग ह्यांच्यावर अजूनपर्यंत कोणीच आवाज नाही उठवला किंवा कोणत्याच प्रकारची कारवाई का नाही होते?